अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी आमदार बच्चू कडू बरांगी यांच्या भेटीला दाखल झालेत वीस तारखेच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बच्चू कडू आणि यांची भेट महत्वाची मानली जाते बच्चू कडू यांच्या मध्यस्थीनं दुसऱ्या टप्प्यातील जरांगींचं आमरण उपोषण सुटलं होतं आंदोलनाचं नियोजन कसं आणि त्यातून काही मार्ग निघतो का यासाठी मी अंतरवाली सराटीत आलो बच्चू कडू यांचं वक्तव्य आंदोलनाच्या पूर्वी जर समाजासाठी काही करता आलं तर ते सोन्याहून पिवळ आहे पायी आंदोलनावर आम्ही ठाम मी सुद्धा सहभागी होणार त्र्यंबकेश्वर राक्षस भवनांनी लसीकरणाची नोंदी घेऊन अधिकाधिक दाखले मिळतील हा सरकारचा प्रयत्न सगळे सोयऱ्यांचा निर्णय झाला तर सगळे प्रश्न सुटू शकतात आंदोलनाचं नियोजन कसं आणि त्याच्यातून काही मार्ग निघते काय या दोन्ही गोष्टीसाठी मी इथं आलो आहे मला असं वाटतं का काही गोष्टी आपण आंदोलनापूर्वी जर करून घेता आल्या आणि समाजाचं भलं होत असेल त्याच्यामध्ये सगळ्यांचं तर ते अगोदरच पूर्ण होत असेल तर ते सोन्याहून पिऊळ आहे तशी एक चर्चा आम्ही करतो आहे आणि त्या माध्यमातून कसं समोर जातो आहे ते पाहू बरं पण जरंगे पाटील वीस तारखेच्या जो पायी मोर्चा आहे त्यावर कायम आहे आणि ते त्यांचा एक शब्द चर्चेतला जो आहे त्यावरून चर्चा रखडलेली आहे तो म्हणजे सोयऱ्या हा शब्द तर त्यानुसार काय नेमकी तुम्ही चर्चा करणार आहात पायी आंदोलनात आम्ही पण थांबावं मी पण आहे मी पण येणार आहोत पायी कारण आम्ही जे शब्द दिला त्या शब्द आपण कुठेही म्हणजे टाळतो असं नाही आहे दिलेल्या शब्दावर आम्ही त्या आंदोलनात मीसुद्धा सहभागी होईल आता सोयरेमध्ये सरकारनं केलेली व्याख्या आणि जरांगे पाटील साहेबांना केलेली जी व्याख्या या दोनही गोष्टी कशा जुळतील याचा प्रयत्न आपण करून पाहू मला एक शेवटचा टप्पा तो सगळं बाकी राहिलेला आपण सरकारी दफ्तरीमध्ये काही पुरावे भेटत नाही म्हणून आपण त्र्यंबकेश्वर राक्षस भवा किंवा लसीकरण झालं होतं गव्हर्नमेंटनंच ते केलं होतं त्याच्यातले काही नोंदी घेऊन अधिका अधिक दाखले भेटून याच्यासाठी प्रयत्न सरकार आहे आणि म्हणूनच ते अधिसूचना आपण सरकारनं काढलेली आहे तर त्यामध्ये अधिक काही सुटू शकतं म्हणून आपण सगळे सोरेवर येतो आहे ते जर व्यवस्थित झालं तर मला वाटतं एक चांगला निर्णय होऊ शकतं बेधडा निर्भीड बिन मांडणी करणारा खबऱ्या नाही